नमस्कार मंडळी, साधारणपणे दारू आरोग्यासाठी हानिकारक अशी मानली जाते आणि हे आपल्याला माहित आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की नियंत्रित आणि योग्य प्रमाणामध्ये अल्कोहोलचा वापर औषध म्हणून देखील केला जातो? हो, ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण इथे आपण पिण्याच्या दारूबद्दल अजिबात बोलत नाही, तर आपण बोलतोय औषधी कामासाठी वापरल्या जाणाऱ्या आयसोप्रोपिल अल्कोहोल किंवा रबिंग अल्कोहोल बद्दल बोलत आहोत. आणि या अल्कोहोलचा वापर नेमका कोणत्या औषधी कामासाठी केला जातो, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. औषधी अल्कोहोलचा सर्वात मोठा उपयोग म्हणजे तो एक प्रभावी निर्जंतुकीकरण करणारा पदार्थ आहे. जेव्हा एखादी छोटी जखम होते तेव्हा कापसावरती थोडे अल्कोहोल घेऊन जखमेवरती लावल्यानंतर कोणताही संसर्ग होत नाही आणि जखम देखील लवकर बरी होते. तसेच पायांच्या नखांमध्ये जर बुरशीमुळे संसर्ग झाला असल्यास कापसाच्या बॉलवरती अल्कोहोल घेऊन संसर्ग झालेल्या जागी तीस मिनिटांसाठी ठेवल्यानंतर आराम मिळू शकतो. आणि हे उपाय करताना जखम जास्त मोठी किंवा खोल नसावी याची काळजी देखील घेणे महत्वाचे आहे. त्याचबरोबर जिम मध्ये जास्त व्यायाम केल्यामुळे किंवा इतर कोणत्याही कारणांमुळे स्नायूमध्ये वेदना होत असतील तर त्या वेदनांच्या जागी अल्कोहोलने मालिश केल्यानंतर खूप आराम मिळतो. सुमारे एक तासानंतर ती जागा पाण्याने धुवा आणि याशिवाय हिवाळ्यामध्ये अनेकदा ओठांजवळ लाल पुरळ उठतात आणि ही समस्या कमी करण्यासाठी तुम्ही त्या जागी अल्कोहोल लावू शकता आणि दहा मिनिटांनी धुवून टाकू शकता. दोन तीन दिवस असे केल्यानंतर फायदा होईल. तसेच डॉक्टरांच्या सल्ल्याने अल्कोहोलचा उपयोग त्वचेच्या काही समस्यांवरती देखील केला जातो. खरं तर मित्रांनो, इथे आपण पाहिलेले सर्व उपाय हे पिण्याच्या दारूसाठी अजिबात नाहीत, तर औषधी अल्कोहोलसाठी आहेत, हे लक्षात ठेवा. आणि पिण्याच्या दारूचा जास्त वापर आरोग्याला हानिकारक असतोच आणि त्याचे असे कोणतेही औषधी फायदे नाहीत. हे सर्व घरगुती उपाय असले तरी सुद्धा कोणताही गंभीर आजार झाल्यास किंवा मोठी जखम झाल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे अत्यंत आवश्यक आहे. तुम्ही औषधी अल्कोहोलचा असा कधी उपयोग केला आहे का किंवा तुम्हाला असा उपयोग होतो हे माहिती होतं का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.